सांगली मिरज परिसरातील इंजिनिअरिंग आणि MBA कॉलेजच्या शोधात असाल तर ही रील पूर्ण बघा, प्रत्यक्ष येऊन खात्री करा आणि मगच ऍडमिशनचा निर्णय फायनल करा. हे आहे सांगली मिरजेच्या मध्यवर्ती ठिकाणी ऑटोनॉमस NAAC A grade असणारं अंबाबाई तालीम संस्थेचे संजय भोकरे ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट मिरज. इथं MBA, polytechnic, engineering मधील 7 ब्रांचेस मधील तुमच्या आवडीच्या ब्रांचच्या प्रवेशासाठी नक्की भेट द्या. या इन्स्टिट्यूटचं खास वैशिष्ट्य, इथे तुम्हाला उत्कृष्ट शैक्षणिक सुविधा देऊन गव्हर्नमेंटच्या सर्व स्कॉलरशिप तसंच चांगल्या कंपनीत चांगल्या पॅकेजच्या उत्तम प्लेसमेंटची हमी दिली जाते आणि यासाठी लागणारं हँड्स ऑन ट्रेनिंग सुद्धा विद्यार्थ्यांना इथे दिलं जातं. Sports event, cultural event, seminars यामधून विद्यार्थ्यांच्या कलागुणांना पण संधी मिळते. विद्यार्थ्यांसाठी हॉस्टेल, कॉलेज बस या सुविधा आहेत. सुंदर कॅम्पस तसेच अतिशय मानाचा असा Radio City Business Titans Excellence in Education Award या संस्थेला मिळालाय. अधिक माहितीसाठी डिस्प्लेवर दिलेल्या नंबरला लगेच फोन करा आणि ऍडमिशन घेऊ इच्छिणाऱ्या तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि त्यांच्या पालकांना हे रील नक्की शेअर करा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
कोल्हापूर जिल्ह्यातील 81 बंधारे पाण्याखाली, आलमट्टीतून 2 लाख क्युसेस पाण्याचा विसर्ग सुरू. कोल्हापूर जिल्ह्यात जोरदार पाऊस कोसळत असून गगनबावडा, शाहूवाडी, पन्हाळा, राधानगरी, भुदरगड, आजरा तालुक्यात धुवाधार पावसाने हजेरी लावली आहे. राधानगरी धरणाचे 7ही स्वयंचलित दरवाजे खुले झाल्याने प्रति सेकंद 11,500 घनफूट व सर्वच धरणातून विसर्ग सुरू असल्याने नद्यांच्या पाणी पातळीत झपाट्याने वाढ होत आहे. सायंकाळी 5 वाजण्याच्या सुमारास पंचगंगा नदीची राजाराम बंदरा येथील पाणी पातळी 36.11 झाली आहे. बंदरातून 41,501 क्युसेस पाण्याचा विसर्ग होत आहे. तब्बल 81 बंधारे पाण्याखाली गेले आहेत. अलमट्टी धरणातून सायंकाळी 6 वाजता 2 लाख क्युसेस पाण्याचा विसर्ग करण्यात आला आहे.
गगनबावडा तालुक्यात अतिवृष्टी सुरू असल्याने कुंभी व सरस्वती नदीला पूर आला असून वेतवडे, मांडुकली, शेनवडे व आळसज येथील बंधारे पाण्याखाली गेले आहेत. तर तिसंगीपैकी टेकवाडीचा थेट संपर्क तुटला आहे. यापूर्वीच कोदे, अणदूर, वेसरफ लघु प्रकल्प 100% भरले असून कुंभी प्रकल्प 96% भरला आहे. कुंभी धरण परिसरात अतिवृष्टी सुरू असल्याने पाण्याचा विसर्ग वाढवण्यात आलाय. कुंभी प्रकल्पातून एकूण 1610 क्युसेस विसर्ग सुरू असल्याने कुंभी व सरस्वती नदीच्या पाणी पातळीत वाढ होण्याची शक्यता आहे. प्रशासनाकडून नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. राधानगरी धरणाच्या 7 स्वयंचलित दरवाजातून विसर्ग सुरू असल्याने भोगावती नदीला यापूर्वी तिसऱ्यांदा पूर आला असून नदीचे पाणी पात्राबाहेर पडले. दरम्यान राधानगरीकडे जाणाऱ्या पडळी पाठोपाठ पिरळ येथील पुलावर पाणी आल्याने राधानगरीकडे होणारी वाहतूक कसबा तारळे खिंडी वरवडे मार्गे वळवण्यात आली आहे.
परिणामी वाहतुकीसह जनजीवन विस्कळीत झाले. नदीकाठावरील शेती मोठ्या प्रमाणात पाण्याखाली गेली आहे. ओढे, नदी, नाले दुथडी भरून वाहू लागले आहेत. पावसाची संततधार अशीच सुरू राहिली तर पूरस्थिती गंभीर होण्याची शक्यता आहे. पावसामुळे अनेक मार्गावर पाणी आल्याने वाहतूक व्यवस्था विस्कळीत झाली आहे. विद्युत पुरवठाही वारंवार खंडित होत आहे.